सर, आज महाराष्ट्र राज्यव्यापी खरेदी विक्री व संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आपला चौथा वर्धापन दिनानिमित्त जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार?
महाराष्ट्र वाहन खरेदी विक्री संघटनेचा आज चौथा वर्धापन दिन आहे. या क्षेत्रातील सर्व जे उद्योजक आहेत त्यांना एक उद्योजकाचं वलय तयार व्हावं, त्यांना उद्योजक असल्याची फिलिंग यावी आणि कागदपत्रातील आणि इतर आर्थिक ज्या अडचणी आहेत त्या आर्थिक अडचणी संदर्भात आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी एक चर्चासत्र आयोजित केलं होतं आणि त्या चर्चासत्रात आम्ही असं ठरवलं आहे की येणाऱ्या काळामध्ये संघटनेचं स्वरूप अजून व्यापक करायचं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वाहन खरेदी विक्री संघटनेतील डीलर, एजंट या सगळ्या लोकांना एकत्रित करून आपल्या व्यवसायात उत्तरोत्तर सगळ्यांनी संघटितपणे कसं काम करता येईल, सर्वांच्या अडीअडचणी आणि कागदपत्राविषयी सगळ्यांना ज्ञान, नॉलेज वाढावं या दृष्टीनं प्रयत्न करायचं, या दृष्टीनं आज आम्ही एकत्रित झालो आहोत.
तर यामध्ये किती व्यावसायिकांचा आज समावेश होता? व्यावसायिक किती आले होते?
आज जवळपास 400 ते 500 लोक निमंत्रित होते, पण काही कारणानं कुणी लवकर आणि थोडं उशिरा म्हणून आज 350 लोक जवळपास इथं उपस्थित होते.
राज्य वाहन खरेदी व विक्री संघटना या संघटनेचा आपण आज चौथा वर्धापन दिन साजरा केला. त्यासोबत मेळावा साजरा केला की संघटनेच्या माध्यमातून लोकांना संघटित करणे, या व्यावसायिक बांधवांना संघटित करणे. दिवसेंदिवस ही संघटना व्यापक आणि प्रत्येक जिल्ह्यात पोहोचण्यासाठी आम्ही लोकांना संघटित करण्यात आहोत आणि संघटित करून लोकांच्या, व्यावसायिकांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी एकत्र येत आहोत, ताकद निर्माण करत आहोत.
ओके, आप बोलिए.
आज यहाँ पर राज्य वाहन खरीदी विक्री संगठना का मेळावा नांदेड़ में हमारे नांदेड़ की टीम ने रखा था और बहुत ही बहुत ही अच्छा हुआ है. इसके अंदर कम से कम 300-400 लोग आए थे. अब तक हमारा 12 से 13 जिले तक, 15 जिले तक हमारी पहुंच हो गई है और आने वाले दिनों में हम 36 जिले तक पहुंचकर ये भारतीय वहाँ राज्य में अपने महाराष्ट्र वाहन खरीद संगठना को बहुत आगे ले जाने की कोशिश करेंगे, जिसमें हमारे बहुत अच्छे उद्योजक वो अच्छे अच्छे दोस्त हैं और अच्छे अच्छे पदाधिकारी है और सारे समाज के लोग हैं. हम इसको बहुत आगे ले जाएंगे, यही से आशा करते हैं.
तर आता जो कार्यक्रम होता, तर ह्यामधून जे वाहन म्हणजे लोक आहेत आपले, त्यांना कशा पद्धतीनं फायदा मिळवून देता येईल, ह्याबद्दल आपण काय सांगणार?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो चौथा महाराष्ट्र वाहन खरेदी व विक्री संघटनेचा जो मेळावा झाला आणि त्याला जो नांदेड जिल्ह्यातून जो काही प्रतिसाद मिळाला, म्हणजे आयोजकांचा सगळ्यात पहिले मी धन्यवाद करतो. आणि इथे जे जमलेले जे लोक होते त्यांना पण प्रत्येक भरपूर अडीअडचणी येतात. त्यांना बाहेर परत राज्यामध्ये सुद्धा गेल्यानंतर त्यांना बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागतं. तसे काही कोणी पेपर देत नाही, कोणी पैशांचा सुद्धा काही व्यवहार असतो. त्यांच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा गोष्टींवरती चर्चा केली आज आणि त्याचा फायदा निश्चितच सर्व सभासदांना होईल. आणि त्याचप्रमाणे सर्व जिल्हाधिकारी, जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांना पण आम्ही काही निर्देश काढणार आहोत की त्यांना कशा प्रकारे संघटित करायचं लोकांना, त्या बाकीच्या सभासदांना सुद्धा कसं आपल्याला एकत्र आणून त्यांच्यापर्यंत एक कसं काय तळमळ ही जी मोहीम आपण राबवतोय ती कशी पोहोचवेल याच्या संदर्भात आपण एक चांगल्या प्रकारे एक नियोजन करू.
ह्या मोहिमेचा फायदा आतापर्यंत किती लोकांना मिळाला सर?
तसं म्हटलं तर आज प्रत्यक्षामध्ये सभासद फक्त 300 ते 400च होते, परंतु 101% मी सांगू शकतो की 2,000 ते 3 हजारच्या वरती लोकांनी आज यूट्यूबच्या माध्यमातून किंवा आपल्या पर्याय माध्यमातून आज ते बघतायत आणि त्याचा निश्चितपणे फायदा येणाऱ्या भविष्य काळामध्ये ना सर्वांनाच होणार आहे याच्यामध्ये. आणि सर्व प्रकारे संघटित होऊन आपली जी संघटना आहे महाराष्ट्र वाहन खरेदी व विक्री संघटना ही चांगल्या यशाला जाणार आहे.
ओके, ठीक आहे.